ही डिश पाहून तुम्हाला असं वाटत असेल की ही साधी कोशिंबीर आहे ना, पण तसं नाही. हे अळूच्या देठांचं रायतं आहे. खूप सुरेख लागतं. बघा किती मस्त दिसतंय. सेम आपलं जे कांदा टोमॅटोचं रायतं असतं ना तसंच दिसतंय की नाही. तर तशाच पद्धतीने काहीसं वेगळं असं हे रायतं आपण बनवूया. खूप छान लागतं. कधीतरी वेगळं काहीतरी म्हणून हे आपण करू शकतो. नमस्कार, मी प्रेरणा, तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये परत एकदा एका नवीन रेसिपीसोबत अगदी मनापासून स्वागत आहे. तर अळूच्या देठांचं रायतं बनवण्यासाठी मी अळूचे देठ घेतले आहेत, चांगले स्वच्छ धुवून घेतले आहेत. तर त्या अळूच्या देठाची आता मी सालं काढून घेते. ह्या ज्या शिरा असतात ना त्या काढून घ्याव्या लागतात आपल्याला, कारण ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात खाज असते. देठांच्या शिरा काढत असताना मी हाताला थोडंसं खोबरेल तेल लावून घेतलं होतं, कारण हाताला खाज येते ना म्हणून. तर हे बघा, ह्या शिरा इझिली निघतात. हे काळसर अळू असतं ना, ही त्याची देठं मी घेतली आहेत. त्याची कोशिंबीर चांगली लागते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन जे व्हिडिओ येतील त्याचं पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर आता हे सगळं बघा व्यवस्थित मी सालं काढून घेते. सालं काढणं खूप जरुरी आहे. कधी जर आपण अळू आणलं घरात तर देठ सहसा फेकून देतो, तर ते फेकून न देता अशा प्रकारे जर आपण रायतं बनवलं तर ते आपल्या शरीराला पण खूप फायदेशीर आहे. तर आता बघा मी सगळ्या देठांच्या शिरा काढून घेतल्या आहेत, मस्त क्लीन झालं आहे. तर आता मी मस्तपैकी बारीक कापून घेते. कापून घ्यावं लागेल आपल्याला. तर मी सुरी घेतली आणि सुरीने आता बारीक कापून घेते. इथे तुम्ही विळीवर पण कापू शकता. अळूचे देठ खाजरे असतात म्हणून आपण सहसा खात नाहीत, पण अशा पद्धतीने जर तुम्ही केलं ना, खरं सांगते मी, अजिबात खाज येत नाही. तुम्ही नक्की एकदा अशी कोशिंबीर जरूर करून बघा. मुलांना काहीच कळणार नाही की देठांची कोशिंबीर आहे, मुलं पण अगदी आवडीने खातील.
आता अळूची देठं मी पूर्ण व्यवस्थित बारीक कापून घेतली आणि आता एका टोपामध्ये मी शिफ्ट करून घेते. बॉईल करताना त्याच्यामध्ये एक दोन जिन्नस घालायचे आहेत ते पण मी तुम्हाला सांगते आणि त्याच्या आधी मी रायत्याला काय काय साहित्य लागणार आहे ते सांगते. तर त्याच्यासाठी मी इथे एक वाटी भरून गोड घट्ट दही घेतलं आहे. घरात लावलेलं दही आहे, छोटी वाटी आहे. तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. दोन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात, कोथिंबीर घेतली आणि शेंगदाणे भाजून त्याचं कूट दोन चमचे घेतले आहेत छोटेवाले. हिंग घेतला आहे पाव चमचा, जिरं अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा आणि दोन तीन नावाला फक्त मेथीचे दाणे आहेत. दाणे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचे असतील तर घाला, नाही घातले तरी चालतील. आणि दोन तीन आमसुला आहेत, कोकम. आता आपल्याला ही देठं जी आहेत ना ती बॉईल करून घ्यायची आहेत. त्याच्यासाठी मी देठ बुडेपर्यंत पाणी घालून घेतलं आणि ही दोन तीन आमसुलं घालून घ्यायची, कारण खाज असल्यामुळे आपल्या गळ्याला खवखवतं, मग त्याच्यातली खाज कमी होईल. थोडंसं मीठ घातले चवीपुरतं, ढवळून घेते व्यवस्थित. थोडंसं पाणी कमी वाटते ते पाणी पण घालून घेते थोडंसं आणि ह्याला आता आपण बॉईल करायला ठेवून देऊयात. आता बघा तुम्ही इथे बॉईल करून घेतलं आहे, त्याच्यातलं सगळं पाणी मी निचरून काढलं आहे घट्ट. पूर्णपणे पाणी नाही काढलं आहे, व्यवस्थित चमच्याने असं गाळणीत गाळलं आणि चमच्याने दाबून पाणी काढलं आहे. तर आता हे असे दिसत आहेत देठ. तर आता ह्याच्यामध्ये आपण साहित्य घालून घेऊयात सगळं. दही घालून घेते, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर व्यवस्थित ढवळून घेऊया, चांगलं मिक्स करून घेते. आता मी तडका बनवायला घेते. तर तडक्यासाठी काय काय लागेल ते सांगते तुम्हाला. तर मी इथे एक पळी ठेवली आहे, तर अर्धा चमचा तूप घालून घेऊया याच्यामध्ये. तेल पण घालू शकता. तूप आपलं चांगलं गरम झालं आहे, त्याच्यामध्ये राई टाकली आणि मेथीचे दाणे टाकले. परत एकदा मी सांगते, मेथीचे दाणे पाहिजे असेल तरच घाला, कारण ते थोडेसे याच्यामध्ये कडसर लागतात. अर्धा चमचा मी जिरं घातलं आहे, थोडासा हिंग, पाव चमचा हिंग आहे. आणि आता बारीक कापलेल्या मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या याच्यामध्ये तडक्यामध्ये भाजल्या की खूप खमंग लागतात. तर आपला तडका तयार झाला आहे, गॅस बंद केला आहे. इथे मी चवीपुरतं मीठ घालून घेते, चांगलं मिक्स करून घेऊयात. मीठ पण मीठ चवीपुरतंच घालायचं, कारण देठांमध्ये पण मीठ घातलं आहे आपण. आता तडका इथे मी घालून घेते. हा तडका घातल्यामुळे खूप खमंगपणा येतो आपल्या रायत्याला.
हे पण आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि इथे मी थोडंसं पाव चमचा काळं मीठ घालून घेतलं आहे. काळं मीठ घातल्यामुळे रायत्याला खूप चटपटीतपणा येतो. तर आपली कोशिंबीर मस्त रेडी आहे. तुम्ही नक्की एकदा हे घरात रायतं करून बघा आणि तुमच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची खरंच खूप मनापासून आभारी आहे. लवकरच भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद. Thank you so much.